स्वागत आहे मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या नव्या कोऱ्या भागामध्ये. आजचा भाग हा अतिशय ड्रॅमॅटिक झालेला आहे. अगदी अतिशय सर्वांचे इमोशन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. कुठे आनंद आहे, कुठे दुःख आहे, असं फुल ऑफ ड्रामाने आजचा भाग भरलेला आहे. काही खुशी काही गम असं म्हणता येईल मित्रांनो, कारण सुभेदार क फॅमिलीसुद्धा आज अर्जुनच्या विजयामुळे आनंदी झाली असली तरी तन्वीला शिक्षा झाल्यामुळे कुठेतरी दुःखी आहे. आपण फसवले गेलो असल्याचा कुठेतरी त्यांच्या मनात सल आहे, हे आज आपण पाहणार आहोत. तर तर मित्रांनो, जज इथे आता न्यायालयात निकालाची सुनावणी करणार आहेत. मधुभाऊंना देखील थोडंसं टेन्शन आलं आहे की नेमकं आता जज काय सुनावणी करणार आहेत आणि सर्वच जण या सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे की आता काय निकाल लागणार आहे या केसचा. बाहेरसुद्धा पत्रकार मंडळी वाट बघत आहेत की नेमकं काय आज निकाल लागणार आहे, कोणाच्या बाजूने हा निकाल जाणार आहे. मधुभाऊंना तुम्ही बघू शकता मित्रांनो, थोडंसं टेन्शन देखील आलेलं आहे, कारण प्रियासुद्धा त्यांची ज्या जिला त्यांनी मुलीप्रमाणे वाढवलं आहे तिलासुद्धा आज शिक्षा होण्याची शक्यता आहे. शा इकडे साक्षीसुद्धा सुन्न अवस्थेत उभी आहे, तिला काय करावं ते कळत नाही आहे. प्रियाची तर गोष्टच वेगळी आहे, तिला तर वाटलंच नव्हतं की ती आता या केसमध्ये फसू शकते आणि तिला आज शिक्षा होणार आहे, तर त्यामुळे तीसुद्धा रड रडत आहे. या केसमध्ये काय निकाल लागणार आहे याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. महिपतसुद्धा सुन्न बसून आहे, हताश झालेला आहे तो एक बाप म्हणून. आणि निकाल चालू झालेला आहे. तर जज साहेब म्हणत आहेत की गेली अडीच वर्ष वात्सल्य आश्रम केसमध्ये जे पुरावे सादर केले गेले आहेत आणि आज जे नवीन पुरावे सादर करण्यात आलेले आहेत यावरून हे कोर्ट या निष्कर्षाप्रमाण प्र पर्यंत पोहोचत आहे की खून हा मधुभाऊ म्हणजे मधुकर पाटील यांनी केलेला नसून तो साक्षी शिखरे यांनी केलेला आहे आणि हे कोर्ट मधुभाऊ म्हणजेच आपले मधुकर पाटील यांना निर्दोष सा सिद्ध करत आहे आणि त्यांची निर्दोष मुक्तता करत आहे. हे ऐकल्यावरती सायली, अर्जुन आणि सर्व सुभेदार मंडळींना अतिशय आनंद होतो. त्याचवेळी सायलीला तिच्या डोळ्यासमोर ती जेव्हा अर्जुनकडे पहिल्यांदा या केस संदर्भात हात जोडून उभी असते की तू हा ही केस घे, तो प्रसंग तिच्या डोळ्यासमोर येतो आणि अर्जुनला सुद्धा आठवत असतं की त्याने कशी ही केस घेतली होती, कुठल्या परिस्थितीत त्यांनी ही केस घेतली होती, हेही त्याच्या डोळ्यासमोर येत असतं. त्यामुळे हा जेव्हा निकाल ऐकतात तेव्हा इकडे बघ बघू शकता की तुम्ही याला एक फ्लॅशबॅकमध्ये काही काही सीन दाखवलेले आहेत की काय काय चाललं आहे. इकडे महिपतच्या डोळ्यासमोर असतं की साक्षी जेव्हा शिक्षा सहा महिन्याची शिक्षा भोगून आलेली असते तेव्हा तिची अवस्था किती केविलवाणी झालेली असते आणि साक्षीच्याही डोळ्यासमोर तो प्रसंग येतो जेव्हा तिला महिपतने सांगितलेलं असतं की तुला मी कुठलीच शिक्षा होऊ देणार नाही, तुला कधीच मी जन्मठेप होऊ देणार नाही आणि मी तुला याच्यातून बाहेर काढेन. ते तोही प्रसंग साक्षीच्या डोळ्यासमोरून जात असतो. तर इकडे जज सुनावणी करत असतात.
तसेच मित्रांनो, सुभेदारांना सुद्धा आनंद झालेला असतो की अर्जुन ही केस जिंकलेला आहे, कारण त्यांनी पाहिलेलं असतं की त्यांनी किती कष्ट या केससाठी घेतलेले आहेत. पूर्णाजी, प्रताप आणि कल्पना यांना देखील आनंद झालेला असतो. कुसुमताई तर अत्यानंदाने सायलीला मिठीच मारते. त्या दोघी निकाल ऐकून यांना रडूच लागतात मित्रांनो, कारण त्यांनी खूप खूप प्रयत्न केलेले असतात या सगळ्यासाठी. अर्जुनसुद्धा सायलीकडे बघून हसतो. निकाल आपल्या बाजूने लागल्यामुळे त्यालासुद्धा खूप आनंद झालेला असतो. इकडे महिपतचा चेहरा बघू शकता मित्रांनो, तो अतिशय हताश दाखवला. एक बाप म्हणून तो खूपच हताश झाला आहे आज. पूर्णाजीसुद्धा मी बघू शकता की पूर्णाजींना थोडंसं आनंद झालेला असला तरी आपल्या तन लाडक्या तन्वीला काय शिक्षा होणार याच्याबद्दल त्यांना थोडी उत्सुकता लागून राहिली. तसंच त्यांना मग थोडीशी कल्पना आली की कदाचित तिलाही आता शिक्षा होणार आहे. अस्मितासुद्धा सायलीचं कौतुक करताना इथे दाखवले आहे मित्रांनो. हळूहळू अस्मिताला सुद्धा सायलीबद्दल जिव्हाळा वाटू लागला आहे. रविराज किल्लेदारसुद्धा हताश झालेले आहेत. आपल्या लाडक्या तन्वीला आता शिक्षा होणार याची कुठेतरी एक चांगला वकील म्हणून त्यांना कल्पना आलेली आहे. तर मित्रांनो, आता पुढे जज सुनावणी करायला लागतात. तर पुढची सुनावणी ही साक्षीच्या बाबतीत असते. तर पुढे ते साक्षीसाठी शिक्षा सुनावत असतात. तर जज साहेब म्हणतात की साक्षी शिखरे यांनी अडीच वर्ष ह्या कोर्टाची दिशाभूल केली, त्यांनी गुन्हा लपवून ठेवला म्हणून एक कोर्ट त्यांना का आहे.
म्हणून हे कोर्ट त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावत.
तर जज साहेब ही शिक्षा सुनावत असतात तेव्हाच तेव्हा हा निकाल ऐकून अर्जुनला अतिशय आनंद होतो की गुन्हेगाराला शिक्षा झालेली आहे हे बघून त्यालाही बरं वाटतं. आणि तसंच आपण बघू शकता की कोर्टात थोडी कुजबूज वाढली आहे. पत्रकार जे आहेत ते निकालाचे निकाल जो काय लागतो आहे तो लिहून घेत आहेत. आणि आता पुढची वेळ ही प्रियाची आहे, तर प्रियाला काय शिक्षा होणार हे आता जज साहेब सांगत आहेत. तर जज साहेब बोलतात की प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार यांनीही गेली अडीच वर्ष कोर्टाची दिशाभूल केलेली आहे. त्या सतत खोटं बोलत आहेत म्हणून ही कोर्ट त्यांना सात वर्ष कारावासाची शिक्षा देत आहे. आणि हे ऐकून पूर्णाजीलाही थोडासा शॉक बसतो आणि मधुबाईही थोडेसे दुःखी होतात, कारण कुठेतरी त्यांनी प्रियाला लहानाची मोठी केलेली असते, मुलीप्रमाणे वाढवलं असतं, ते म्हणून त्यांनाही थोडंसं दुःख होतं की प्रियाला आता शिक्षा होणार आहे. तसंच नागराजला सुद्धा थोडासा धक्का बसतो. सुमन काकू ते इतक्या हळव्या आहेत की त्या तर रडूच लागतात. इकडे प्रियाला सुद्धा अतिशय शॉक बसलेला असतो, ती शॉकमुळे एकदम सुन्नच होऊन जाते. तर कोर्ट पुढे म्हणतं की आता हे कोर्ट हे ॲडजर्न करण्यात येत आहे, आता सुनावणी झालेली आहे, तर आता यापुढे तेव्हा कोर्टाची सुनावणी संपली असल्याचे जज साहेब जाहीर करतात आणि सर्व उठून उभे राहतात आणि जज साहेब निघून जातात आणि सगळीकडे आनंदोत्सव साजरा होतो. अर्जुन अतिशय खुश असतो, तो जागेवरून उठतो. चैतन्य खुश असतो, तोही हसत असतो. इकडे नागराजना थोडा धक्का बसलेला असतो. सुमन काकी तर कंटिन्यू रडतच असतात. सुमन काकूंना इथे खूप दुःख झालेलं आहे. मधुभाऊ कटघरातून खाली येतात आणि सायली त्यांना धावत जाऊन मिठीच मारते. कुसुमताई त्यांच्या चिडक्या बिब्याचं म्हणजे अर्जुनचं कौतुक करतात आणि चक्क त्या त्यांच्या पायाच पडतात. आता प्रताप, पूर्णा आजी, अस्मिता आणि कल्पना बाहेर बसलेले असतात. तेव्हाच पत्रकार मंडळी त्यांना गाठतात आणि त्यांना प्रश्न विचारू लागतात. ते विचारतात की तुमची नातसून प्रिया हिच्याबद्दल तुम्हाला आधीच माहिती होतं का? तुम्हाला आधीच माहिती होतं का की ती खोटं बोलते आहे? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की आम्ही कोर्टाचा आदर करतो आणि तिला जी काही शिक्षा झालेली आहे ती बरोबरच आहे. पूर्णाजी म्हणतात की आम्ही आम्हाला खोटं आवडत नाही आणि आम्ही कोणालाच पाठीशी घालत नाही. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि तो सर्व पत्रकारांना बाजूला करत म्हणतो की जो काय नि निकाल होता, जे काही सांगायचं होतं ते कोर्टात आम्ही आधीच सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही आता काही जास्त प्रश्न विचारू नका. आणि तो त्यांना घेऊन थोडं बाजूला निघून जातो. अर्जुन आणि सायली सुभेदार फॅमिलीला तिथून घेऊन जातात. तेव्हा पत्रकारांना असं दिसतं की समोर जाऊन किल्लेदार फॅमिली म्हणजे रविराज किल्लेदार, सुमन आणि नागराज येत असतात. रविराज यांना आधीच एवढा मोठा धक्का बसलेला असतो, त्यांच्या लाडक्या तन्वीला शिक्षा झालेली असते आणि पत्रकार त्यांना प्रश्न विचारून अगदी भंडावून सोडलेलं असतं की ते विचारत असतात की तुम्हाला आधीच माहिती होतं का की तुमची मुलगी एवढी मोठी गुन्हेगार आहे, खोटं बोलणारी आहे. पण रविराज त्यांना काहीच उत्तर न देता तिथून निघून जातात. आणि तेव्हाच मित्रांनो आता अश्विन इथे दाखवलेला आहे. गेल्या एक दोन एपिसोडमध्ये अश्विन तिथे नव्हता, कारण तो आधीच प्रतिमा त्यांना घेऊन तिथून कोर्टातून बाहेर पडलेला असतो. तर तो आता दाखवलेला आहे की मोबाईलवरती तो याच बातम्या बघत आहे आणि त्याला कळतं की आता निकाल जाहीर झालेला आहे आणि तन्वी किल्लेदार म्हणजेच तन्वी सुभेदार त्याच्या लाडक्या तन्वीला शिक्षा झालेली आहे. हे ऐकून त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो म्हणतो असं कसं झालं, मला आता तन्वीसोबत असायला हवं, पण मी आता कसं जाऊ, प्रतिमा आत्यासुद्धा इथे एकट्याच आहेत. मित्रांनो दामिनीसुद्धा आता कोर्टाच्या बाहेर पडत असते. तिलासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आज ती पहिल्यांदा आयुष्यात केस हरलेली असते. त्यामुळे तिलाही प्रश्न विचारून पत्रकारांनी अगदी त्रास दिलेला असतो, खूप भंडावून सोडलेलं असतं. दामिनी पत्रकारांच्या प्रश्नांना काही उत्तर देणार तेवढ्यात तिथे अर्जुन आणि सायली येतात आणि अर्जुन म्हणतो की खरं तर दामिनी मॅडम मी तुमचे आभारच मानायला इथे आलेलो आहे, कारण तुम्ही जी ही केस तीस दिवसात संपवण्याचा जो काही निर्णय घेतला त्यामुळे त्यामुळेच मला साक्षीचा गुन्हा सिद्ध करता आला आणि सरंजामेंनासुद्धा ते आपला जो काही त्यांनी सगळे रिपोर्ट्स वगैरे लपवले होते ते सांगण्याची उपरती आली.
अर्जुन दामिनीचे आभार मानत असतो तेव्हा सायली म्हणते की दामिनी मॅडम, यापुढे जेव्हा ज्या काही तुम्ही केस घ्याल त्या नीट जरा पारखून बघा, आपण त्याच्यामध्ये नीट तपास करा आणि मगच केस घ्या. दामिनी ते काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नसते, कारण महित महिपतमुळे ती पहिल्यांदाच केस हरलेली असते, त्यामुळे तिचं डोकं ऑलरेडी फिरलेलं असतं, त्यामुळे ती काहीच न बोलता तिथून निघून जाते. मित्रांनो, तिच्या एक्सप्रेशन्समुळे तुम्हाला कळलंच असेल की ती किती प्रचंड अर्जुनवरती चिडली आहे आणि ती किती रागावली आहे की तिला आज हार पत्करावी लागली आहे म्हणून. दामिनी काहीच उत्तर न देता तावातावाने कोर्टाच्या बाहेर निघून जाते. इकडे लेडीज कॉन्स्टेबल प्रिया आणि तन्वी म्हणजे आपली तन्वी आणि साक्षी या दोघींना बेड्या ठोकून बाहेर घेऊन येत असतात. तेव्हा तन्वी बघते की पूर्णाजी आणि कल्पना, अस्मिता हे सगळे बाहेरच आहेत. ती केविलवाण्या नजरेने त्यांच्याकडे बघत असते आणि त्या जी कॉन्स्टेबल आहे तिच्या हाताला झटके देत असते. ती पूर्णाजी, कल्पना आणि अस्मिता जिथे उभ्या असतात ना तिथपर्यंत पोहोचते आणि ती हाका मारायला लागते, पूर्णाजी पूर्णाजी. तेव्हा पूर्णाजीला ती पूर्वीचे दि काय जे काही सीन तिच्याबरोबर झाले आहेत ते दाखवले आहेत की ती कशी चांगलं वागण्याचं नाटक करत असते. जेव्हा सायली घर सोडून जाते तेव्हा ती प्रिया कशी घरी येते आणि त्यांच्या घरी चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असते हे तिला आठवतं. तिची सगळी नाटकं त्यांच्या डोळ्यासमोरून जात असतात. तर तो सीन दाखवला आहे इथे मित्रांनो. ते ते एक बघून पूर्णाजी पुढे येते आणि ती त्या पूर्णाजी प्रियाला म्हणतात की आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवला पण तू त्या विश्वासाच्या पात्र नाहीस, तू आमचा विश्वासघात केलास. ती म्हणते त्या लेडीज कॉन्स्टेबलला की हिला घेऊन जा आमच्या डोळ्यासमोरून, ही आमची कोणीही लागत नाही, आमचा हिच्याशी काही एक संबंध नाही आहे. हे सर्व अर्जुन आणि सायली उभे राहून आहे ना पाहतच असतात. दामिनी आता ऑफिसमध्ये येऊन आपल्या पोहोचलेली असते आणि डोक्याला हात लावून ती विचार करत असते की हे तिने काय केले, कारण पहिल्यांदाच ती ही केस हर एक पहिलीच केस हरलेली असते, त्यामुळे तिला प्रचंड प्रचंड चि रागावलेली असते, ती चिडलेली असते. आणि तेवढ्यातच महिपत तिथे येतो. तेव्हा दामिनी आणि तिला म्हणतो की मी तुम्हाला सगळीकडे शोधतोय आणि तुम्ही इथे येऊन बसलायत. तर दामिनी म्हणते की गप्प बसा, तुमच्यामुळे आज मी पहिल्यांदा केस हरले, तुमच्या आणि तुमच्या मु खो मुलीच्या खोटेपणामुळे मला आज हस हरावं लागलं आहे. महिपत म्हणतो की मी तुला एवढे पैसे दिलेत ना की तुला माझ्या मुलीला सोडवावंच लागेल. तेव्हा दामिनी म्हणते की मी तुझ्यासाठी आता काहीही काम करणार नाही, तू निघ माझ्या ऑफिसमधनं. तेव्हा महिपत रागाने आपल्या खिशातला सुरा काढतो आणि दामिनीच्या मानेवर ठेवतो आणि म्हणतो की जर तू माझं काम केलं नाहीस, माझ्या मुलीला आठ दिवसाच्या आत सोडवलं नाहीस तर मी तुझी वढी वटवट कायमची बंद करून टाकेन. दुसरीकडे दाखवलं आहे असं की प्रिया आता कल्पनाची गया कल्पनापाशी जाऊन गयावया करत असते. ती कल्पना कल्पनाला म्हणते की आई तू तरी मला समजून घे. पण कल्पना म्हणते की तुझ्यावर मी एवढा विश्वास दाखवला.
मी तुझ्यावर विश्वास ठेवला याचं चांगलं फळ तू मला the less. खरं तर कल्पनाला आता कळून चुकलेलं असतं की तिच्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. प्रियावर तिने आंधळा जो विश्वास दाखवलेला असतो आणि सायलीला दुखावलेलं असतं, यामुळे तिला कळून चुकतं की आपली खूप मोठी चूक झालेली आहे आणि चुकीच्या मुलीला आपण घरात घेऊन आलेलो असतो. तेव्हाच तिला सायली आणि अर्जुनसोबतचा जुना प्रसंग आठवतो. तो तिथे दाखवला आहे मित्रांनो की सायली त्यांना सांगत असते की आई, तुम्ही या मुलीला घरात घेऊन खूप मोठी चूक करत आहेत. हे ऐकून तिला कल्पनासुद्धा चांगले शब्द तेव्हा सुनावलेले असते. आता कल्पना इथे म्हणते की जा इथून, निघून जा माझ्या नजरेसमोरून. पूर्णाजी म्हणतात की हिला घेऊन जा इथून, आम्ही ओळखत नाही हिला. त्यांचं हे सगळं बोलणं अर्जुन आणि सायली ऐकत असतात. नागराज आणि सुमनसुद्धा तिथेच असतात. प्रिया खूप रडत असते आणि ती सगळ्यांची खूप माफी मागत असते. तेव्हा अस्मिता म्हणते की तुझ्यावर विश्वास ठेवून आम्ही चूकच केली, आता तू जा, तुझी जिथे तुझी जागा आहे तीच ती बरोबर आहे, तिथे तू निघून जा, आता इथे उभं राहू नको आमच्यासमोर. अस्मिता, कल्पना, पूर्णाजी यांना प्रियाचा प्रचंड राग आलेला असतो आणि तेव्हाच सायली पुढे येते आणि साक्षीच्या जवळ जाते आणि तिला म्हणते की खरं तर तुझा आणि माझा काहीच संबंध नाही, आपली काहीच ओळख नाही, पण मला तर तुला सांगायचं वाटतं की तू खूप प्रयत्न केलास मधुभाऊंना अडकवण्याचा ह्या केसमध्ये, पण आज आमचा विजय झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, आम्ही मधुभाऊंना निर्दोष मुक्त केलेला आहे, तेव्हा आता तू तुझी शिक्षा भोग. प्रिया आता सायलीला बघून तिच्याकडे वळते आणि तिच्याकडे खूप रडत रडत गयावया करत असते. ती माफी मागत असते की सायली मला वाचव असं ती म्हणत असते. पण सायली तिला म्हणते की आम्ही तुला खूप समजवण्याचा प्रयत्न केला पण तू ऐकलं नाहीस आणि खोट्याची साथ दिलीस, तर आता तू तुझी जागा जिथे आहे तिथेच जाऊन सात वर्ष सड असं ते म्हणते आणि तिच्या एक कानाखाली लावून देते. प्रियाला आता खरंच खूप पश्चाताप होत असतो, कारण पैशाच्या लोभापायी तिने खूप खूप मोठी चूक करून ती बसलेली असते. इथेच मित्रांनो आजचा भाग संपतो आणि आपण पाहणार आहोत पुढच्या भागामध्ये की सुभेदार आणि फॅमिली सर्व जेवायला बसलेले असतात. कोणाच्याच गळ्याखाली अन्न उतरत नसतं, पण सर्वांना सायली समजावत असते की आपल्या घराचा हा एक नियम आहे की आपण अन्न वाया घालवत नाही, तेव्हा आपण अन्नाचा अपमान कर करायला नको. तेव्हा सर्वजण हताश होऊन, सर्वजण सुन्न होऊन शांत बसलेले असतात जेवणाच्या टेबलपाशी आणि सायली सर्वांची समजूत घालण्याचाही प्रयत्न करत असते. सायलीला समजूत घालताना वरून अर्जुन पाहत असतो. अर्जुन पाहत असतो की सायली पूर्णाजीची अगदी लहान मुलासारखी समजूत घालत असते आणि तिला घास भरवत असते. तो खूप खुश होतो की सायली पूर्णाजीची समजूत काढण्यात यशस्वी झाली आहे. तर मित्रांनो, असेच मनोरंजक भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आजचा भाग आवडला असेल तर चॅनल चॅनलला लाईक करायला विसरू नका.
परत भेटूया पुढच्या भागामध्ये. Tata, bye bye.